आणि कसं आहे?
पाऊस पडला रात्री.
हां हां, तीच म्हणलं कसं कसं आहे पावसाचं ही ते.
पाऊस बरा आहे सध्या तर.
हां हां, ऊस काय म्हणताय?
ऊसाला आपल्याला लिक्विडचा डोस द्यायचा होता.
हां, मध्ये खत टाकल्यावर कसा झाला?
चांगला झाला, नंबर एक आला ऊस.
बरं बरं, तेच की मग त्यासाठीच फोन केला होता, म्हणलं काय चाललं आहे ऊसाचं.
ते 19 19 जी आहे का सोडायची औषधं.
हां, ड्रीपमधलं एक थोडं ही करू.
हा, उद्या किंवा परवा दिवशी येतो मी तिकडे.
बरं बरं, चालतंय. होय, डोस टाकल्यावर तर चांगलं झाला की.
नंबर एक आला बघा ऊस, बघायसारखा आला ऊस.
बरं बरं, डोसचा चांगला रिझल्ट आला की मग.
होय होय होय.
चालते चालते, होय.
काहीच नव्हतं ऊसात जाता येता लोक म्हणायचे काय ऊसाला, आता म्हणते काय केलं ऊसाला.
हां हां, त्यांना म्हणायचं की मग येडशीहून खत आणलं.
मी म्हणलं माझं नियोजन तिकडं असतं म्हणलं.
हां हां, किती दिवसात डोस टाकल्यापासून रिझल्टला दिसून आलं?
एक 15 ते 20 दिवसात लगी लगी झाला की ऊसाला.
हां हां, लय फेल गेला होता का?
लय फेल गेला होता उन्हाळ्यात. काय झालं,
हां
पोरगं पडल्यामुळं आपलं लक्ष नाही ना तिकडे दवाखान्यामुळं.
हां हां हां, त्याच्यामुळं.
टोटल कोंब जळून गेलं होतं, कुठं तरी हिरवा होता एक मोड.
हां
पुन्हा तिकडे यायच्या अगोदर मी कोराजन फवारलं होतं त्याला.
हां
कोराजननं जे हल्ला आणि जी फुटवाची झाला का, आणि पुन्हा खताचा डोस झाला.
हां, आणि खताचा डोस टाकल्यावर?
खताचा डोस टाकल्यावर तर कोंबून आता बी ती जी बाण निघत आहेत का, ती भरपूर आहे, त्याची संख्या आपल्याला फुगवायची, त्याच्यामुळं आता ती लिक्विड द्यावं म्हणतो त्याला.
हां, हो चालतंय, लिक्विड खताचा डोस टाकल्यावर पुन्हा मग कसं झाली कंडिशन त्याची?
हो हो, नंबर एक झाली त्याची, काय अडचणच नाही. आता 10 10 12 10 12 कांद्यावर ऊस आहे की.
बरं बरं, चालतंय. होय होय, चालतंय.
हो हो
होय, त्यासाठीच केला होता फोन मग.
हो, हा येतो उद्या किंवा परवा दिवशी येतो तिकडे.
बरं.